सध्या कोल्हापूरच्या राजकारणात वेगाने उलथापालथी घडत आहे. आगामी निवडणुका गृहीत धरून वरून शांत वाटत असलं तरी जिल्ह्याचे नेते आपापली ताकद आजमावत आहेत. काही दिवसांपूर्वीच कोल्हापूर दक्षिणची धुरा सांभाळणारे बंटी पाटलांचे शिलेदार शारंगधर देशमुख आणि इतर पक्षातील काही पदाधिकारी शिंदे गटात दाखल झाले. यामुळे काँग्रेसला, विशेषतः सतेज पाटील यांना मोठा धक्का बसला. या घटनेने कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्यास सुरुवात झाली आहे. यातच आता सतेज पाटलांचे दुसरे खंदे फलंदाज म्हणजे राहुल पाटील हे आता अजित पवारांच्या गळाला लागल्याच्या बातम्या फिरू लागल्या आहेत. यावर बोलताना सतेज पाटील यांनी राहुल पाटलांची समजूत काढो असं म्हटलंय. पण या घडामोडीमुळे सतेज पाटील यांच्या समोरील आव्हानं आणखी वाढत आहेत. तर त्यांना केवळ विरोधकांशीच नाही तर आपल्याच गोटातील नाराजांशी, वेळोवेळी दुखावल्या गेलेल्या कार्यकर्त्यांची समजूत काढण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. अर्थात या लढतीत सतेज पाटलांसमोरील जिल्ह्यातील अनेक तगडे नेते असणार आहेत. त्यांच्या राजकीय जीवनाच्या आरंभीच त्यांनी अपक्ष निवडणूक लढलेली असल्याने त्यांना ही सूत्र जुळवता येणं शक्य आहे. त्यांना राजकारणाचा दीर्घ अनुभव आहे आणि अनेक ठिकाणी परिस्थितीवर त्यांनी मात केली आहे. पण यावेळची लढाई सोपी नाही, कारण त्यांच्या डावात कायम असणारे मंत्री मुश्रीफ मातब्बरांच्या बरोबर असणार आहेत. एकेकाळी त्यांचे राजकीय मित्र असलेले मुश्रीफ आता त्यांच्या प्रमुख प्रतिस्पर्ध्यांपैकी एक असतील. त्यामुळेच या लढतीत कोण बाजी मारणार, जनता सतेज पाटील यांच्या मागे उभी राहणार की विरोधात कौल देणार, हा उत्सुकता वाढवणारा सवाल असून याची जिल्हाभर चर्चा आहे. येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकीय लढाया यामुळेच लक्षवेधी ठरणार आहेत, कारण लढत सतेज पाटील विरुद्ध इतर अनेक नेते अशीच असणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.